नमस्कार. फाईल चोरायला आलेल्या पौर्णिमाला भूमी चांगलीच तुडतुड तुडवते, चांगलंच थोबाड फोडते आणि म्हणते, लाज नाही वाटत तुला माझ्या रूममध्ये येऊन फाईल चोरायला? कोणी सांगितलं होती आणि कोणाच्या सांगण्यावरून तू ही फाईल चोरतेस? अगं रागिणी पटवर्धनचं काय झालं आहे माहीत आहे ना? तिला या घराच्या बाहेर जावं लागलं तिच्या या कर्मामुळे. तसं तुझ्या कर्मामुळे तुला पण या घरातून बाहेर जावं लागेल. तुला आकाश स्वतः धक्के मारत घरातून बाहेर काढेल. त्या दिवशी अभिजितला देखील सांगितलं ना, नीट वाग, नाहीतर तुमचीसुद्धा रागिणी पटवर्धनसारखी अवस्था करायला आम्हाला वेळ लागणार नाही. आणि तुला काय गरज आहे ती फाईल बघायची? म्हणजे तू माझ्यावर पाळत ठेवून आहेस तर. अगं त्या फाईलमध्ये काहीच नाही आहे. माझ्या बाळाचे चांगले रिपोर्ट आहेत आणि माझं बाळ एकदम सुदृढ आहे. अजून काय हवं आहे तुला? काही ऐकायचं आहे? फाईल बघायची आहे? आणि परत एक सनकन कानाखाली देते आणि म्हणते, चल निघ इथून, लाज नाही वाटत असं करताना? पौर्णिमा घाबरून तिथून बाहेर येते आणि तिच्या रूममध्ये जाते आणि लगेच रागिणीला फोन करते आणि म्हणते, नाही मी फाईल चोरायला गेलेली पण मला फाईल चोरता आली नाही. तिथे अचानक भूमी आली आणि सगळा प्लॅन फसला. तेव्हा रागिणी म्हणते, तुझ्या हातून कोणतं एक काम धड होतं का? तू कोणतंच काम धड करत नाहीस, मूर्ख आहेस तू, चल फोन ठेव. हे सांगायला मला फोन केलास का? तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते, नाही आई, भूमी म्हणत होती की त्या फाईलमध्ये माझ्या बाळाचे रिपोर्ट आहेत आणि माझं बाळ एकदम छान आहे, एकदम सुदृढ आहे. मग नक्की ती काय लपवते? रागिणी विचारते. तेव्हा पौर्णिमा म्हणते, तेच मला समजत नाही, नक्की ती काय लपवते. तेव्हा पौर्णिमा म्हणते, आई आपण एक काम करूया, आता आपण फाईल चोरून वगैरे काहीच फायदा नाही, आपण डायरेक्ट त्या हॉस्पिटलला जाऊन डॉक्टरांनाच भेटूया. तेव्हा रागिणी म्हणते, हो आपण असंच करूया, आता तू संध्याकाळी ये, आपण डॉक्टरांना जाऊन भेटूया. मग पौर्णिमा आणि रागिणी संध्याकाळी डॉक्टरांना भेटायला येतात. तिथे हॉस्पिटलमध्ये भेटायला आलेल्या डॉक्टरांना ते विचारतात की भूमी महाजन यांच्या प्रेग्नन्सीमध्ये काही गडबड आहे का, म्हणजे काही क्वेरी आहे का? तेव्हा डॉक्टर म्हणतात, कोण आहात तुम्ही आणि तुम्ही अशी इथे माहिती का काढताय, आम्ही तुम्हाला का द्यायची माहिती? तेव्हा रागिणी म्हणते, डॉक्टर सरळ विचारले ना सरळ सांगा. तेवढ्यात तिथे आकाश डॉक्टरांना औषधं दाखवायला आलेला असतो आणि बघतो तर रागिणी. आता मात्र आकाशच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि पौर्णिमा आणि रागिणीला एकत्र बघून आकाश जोरात ओरडतो, रागिणी पटवर्धन तू का आली आहेस इथे आणि माझ्या भूमीच्या डॉक्टरांना का भेटतेस तू इथे? तेव्हा आता रागिणीला काय बोलावं समजत नाही. आकाश डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर मॅडम ही बाई तुम्हाला काय विचारत होती? तेव्हा डॉक्टर म्हणतात, भूमी महाजन यांच्या बाळाबद्दल, त्यांच्या प्रेग्नन्सीबद्दल या मॅडम सर्व माझ्याकडे चौकशी करत होत्या. तेव्हा रागिणी म्हणते, अरे आकाश मी काळजीपोटीच हे करत होती. तेव्हा आकाश म्हणतो, बंद करी तुझी नाटकं, नक्कीच तुझा काहीतरी डाव आहे, माझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करतेस ना आता? एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझा हा डाव कधीच सफल होऊ देणार नाही. तुझा डाव मी हाणून पाडेन. आणि पौर्णिमा, तू हिची मदत करतेस, तू हिच्यासोबत आलीस. मी आधीच सांगितलं होतं, हिला जो मदत करेल त्याला माझ्या घरात थारा नाही. आत्ताच्या आत्ता तू तुझी बॅग घ्यायची आणि माझ्या घरातून चालतं व्हायचं. हिला मदत करतेस काय? तेव्हा हॉस्पिटलमध्येच पौर्णिमा आकाशचे पाय धरते आणि म्हणते, आकाश भाऊजी प्लीज असं करू नका. अहो मला काहीच माहीत नाही यांनी मला इथे का बोलवलं आहे. यांनी मला इथे बोलावलं म्हणून आले, नाहीतर माझा यांच्याशी काहीही संबंध नाही आहे. प्लीज आकाश भाऊजी विश्वास ठेवा. आकाश तिला लाथाडतो आणि तिथून निघून जातो. रागिणी आणि पौर्णिमा चांगल्याच हादरतात. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.